नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. ढोकळा म्हटलं की सर्वांनाच आवडतो, पण सहसा प्रत्येकाला ढोकळा जमतच नाही. काही ना काही चुका होतात. एकतर तो मऊ होत नाही, मधून जाळी पडत नाही किंवा तो टम्म फुगत नाही. या सर्व चुका टाळायच्या असेल तर ही रेसिपी एकदा नक्की पहा. जास्त पसारा न करता, मिक्सरचा वापर न करता, केक ट्रेचा वापर न करता, म्हणजेच की कोणाकडे केक ट्रे नसेल तर ढोकळा कसा बनवायचा हा मी तुम्हाला wati dhokla बनवून दाखवणार आहे. परफेक्ट मापासहित न चुकता पहिल्या वेळेस तुम्ही बनवलात तर हा ढोकळा तुमचा परफेक्ट बनणारच, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा ही ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली. तर अशी मेजरिंगसाठी कोणतीही वाटी घ्यायची आहे आणि त्याच वाटीने संपूर्ण जिन्नसाचं माप घ्यायचं आहे. म्हणजे माप परफेक्ट निघालं की ढोकळा एकदम परफेक्ट बनतो. तर सर्वात प्रथम मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला ह्या वाटीने बारीक रवा घ्यायचा आहे. हा रवा वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर दीडशे ग्राम इतका आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला मिक्सरला थोडंसं फिरवून घ्या. आता ह्याच वाटीने मी बेसन घेतलेलं आहे जवळपास दीडशे ग्राम, म्हणजे दोन्ही जिन्नसांचं माप आपल्याला सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. दीडशे ग्राम रवा तर दीडशे ग्राम बेसन आणि तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला दहीसुद्धा वापरायची आहे, म्हणजेच की दीडशे ग्राम आपल्याला दही वापरायची आहे. दही थोडीशी आंबट असेल तर चालेल, म्हणजे ढोकळ्याची चव आंबवलेल्या पिठासारखी येणार. आता ह्याच वाटीने एक वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. अगोदर एक वाटी घ्यायचं आहे, म्हणजे पुढे थोडंसं पाणी लागेल किंवा लागूही शकत नाही, ते तुमच्या रव्याचा किंवा बेसनच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. पण अगोदर एक वाटी पाणी वापरायचं आहे. एक वाटी दही तर एक वाटी पाणी. तिखटपणासाठी इथे दोन हिरवी मिरचीचा ठेचा मी बनवून घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बेसन वापरला आहे तर पचायला हलकं जाण्यासाठी आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी इथे पाव चमचा हिंग वापरायची आहे. रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ. आता या सर्व मसाल्यांच्या आणि जिन्नसांची चव बॅलन्स राहण्यासाठी एक ते दीड चमचा आपल्याला साखर वापरायची आहे. पोहे खायच्या चमच्याने हे सर्व मसाले आणि साखर आपल्याला मोजून घ्यायचे आहे. आता हा ढोकळ्याचा बॅटर आणखीन चविष्ट होण्यासाठी इथे एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकल्यावर या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. गाठी न पडता हलक्या हाताने ह्याला एकजीव करत जायचं आहे. वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये पाणी वापरू शकता, तुमचं बॅटर घट्ट होत असेल तर, पण अगोदर याला गाठी न पाडता हलक्या हाताने एकजीव करत जावा. आता तुम्हाला इतके कुटाणे करायचे नसतील, म्हणजे ह्याच्यापेक्षाही झटपट तुम्हाला हे बॅटर बनवायचं असेल तर तुम्ही मिक्सरचा वापरसुद्धा करू शकता. पण मिक्सरमध्ये पाण्याचा अंदाजा कळत नाही, म्हणून मी तुम्हाला मोठ्याशा भांड्यामध्ये ही ढोकळ्याची रेसिपी बनवून दाखवत आहे. मिक्सरमध्ये जाड रवा घेतला तरी चालेल आणि तुम्हाला इतकी दही वापरायची नसेल किंवा दही तुमच्या घरी उपलब्ध नसेल, पाण्याने बनवायचं असेल तर सेम क्वांटिटीमध्ये तुम्हाला दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. आणि वाटलंच तर ह्याच्यामध्ये आंबूसपणासाठी तुम्ही एक ते अर्धा लिंबाचा रस वापरला तरी चालेल किंवा अर्धा ते एक चमचा आमचूर पावडर वापरायचा आहे. म्हणजे काय होणार, आंबवलेल्या पिठासारखी ह्याची चव येणार. ढोकळ्यामध्ये आंबूस चव असली की ती खाताना चविष्ट तर लागतेच, शिवाय गळ्यात सुद्धा अडकत नाही.
तर आपण पाहू शकता मंडळी, सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे आणि ते बॅटर जवळपास नव्वद टक्केपर्यंत तयार झालेला आहे. पण ह्या पिठाला गाठी न पडता गुळगुळीत असं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर मंडळी, ढोकळा खाताना घशामध्ये टोटरा बसू नये किंवा गळ्यामध्ये अडकू नये त्यासाठी आपल्याला एक जिन्नस इथे वापरायचा आहे. तो जिन्नस सहसा कोण वापरत नाहीत. हा जिन्नस सहसा हॉटेलचे वापरतात, म्हणजे हॉटेलमध्ये ढोकळा बनवताना हा जिन्नस हमखास वापरला जातो. इथे मी पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे बटर घेतलेला आहे, ते सुद्धा ह्याला मेल्ट करून थंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला बटर वापरायचं नसेल तर तुम्ही याच्यामध्ये इतक्याच क्वांटिटीमध्ये म्हणजेच की पाच चमचे तुम्हाला तेल वापरायचं आहे किंवा तूप वापरलं तरी चालेल. आता बटरला ह्या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि जवळपास तीन ते चार मिनिटं एका बाजूने हलक्या हाताने फेटून घ्यायचं आहे. जोरजोरात फेटू नका बरं का, हलक्या हाताने फेटा. फेटल्यामुळे काय होणार, हे बॅटर मस्त हलकं फुल होणार आणि ढोकळ्याला मस्त अशी मधून जाळी पडण्यास मदत होते. म्हणून हलक्या हाताने अगोदर फेटून घ्यायचं आहे आणि एकजीव सुद्धा करत जायचं आहे. आणि मी तुमच्यासमोर जितक्या प्रमाणामध्ये पाणी वापरलं होतं तितकंच पाणी वापरलं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी वापरलं नाही. म्हणजे एक वाटी दही तर एक वाटी पाणी वापरलेलं आहे. परफेक्ट इतकं माप झालेलं आहे आणि बटर वापरल्यामुळे मला पाणी वापरायची गरज पडणार नाही. परफेक्ट हे बॅटर तयार होणार आहे. तर जवळपास तीन ते चार मिनटं बॅटरला एका बाजूने हलक्या हाताने फेटून घेतल्यामुळे ह्या बॅटरमध्ये हवा भरली गेली आहे आणि बॅटर एकदम मस्त हलकंफुल झालेलं आहे. आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही, जशी आपल्याला पाहिजे तशी परफेक्ट झालेली आहे. बटर वापरल्यामुळे जसा पातळपणा पाहिजे तसा पातळपणा आलेला आहे, म्हणून पाणी वापरण्याची आपल्याला गरजच पडली नाही. जितकं पाणी वापरलं होतं तितकंच वापरलेलं आहे. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. तर रवा चांगल्या प्रकारे भिजून सेट होण्यासाठी एक पंधरा मिनिटं तरी आपल्याला झाकण लावून असं ठेवावं लागेल. तर मंडळी, जोपर्यंत बॅटर सेट होतंय तोपर्यंत आपण मस्त खमंग चटणी बनवू. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी चणे घेतलेले आहेत. तुम्ही चण्याजागी फुटाणे घेतले तरी चालतील. त्यासोबतच दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही वाटलंच तर पूर्ण शेंगदाण्याची ही चटणी बनवू शकता किंवा पूर्ण चणे वापरून ही चटणी बनवू शकता. सोबतच तिखटपणासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन लहान तुकडे आलं, चवीनुसार मीठ आणि ह्याची टेस्ट जरा आंबूस येण्यासाठी इथे मी एक चमचा आंबट दही वापरत आहे. तुम्ही दही आंबट वापरत नसाल म्हणजे कमी आंबट असेल तर दोन ते तीन चमचे दही वापरू शकता किंवा दही वापरायची नसेल तर एक ते दोन चमचे लिंबाचा रस वापरलं तरी चालेल. आता मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि हो, तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, घट्ट किंवा पातळ, त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करून एकदम बारीक वाटून घ्या ही चटणी. चटणी वाटून झालेली आहे. आता ह्याला मोठ्या अशा भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आणि तुम्ही चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर ह्यापेक्षा घट्टसुद्धा ठेवलं तरी चालेल. आणि शेंगदाणे आणि चण्याची साल न काढताच आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. चण्याची सालसुद्धा जास्त प्रमाणामध्ये पौष्टिक असतं. तर मंडळी, चटणी एकदम खमंग होण्यासाठी आपल्याला तडका लावून घ्यायचा आहे. तर तडक्या पॅनमध्ये मी इथे दोन चमचे गरम तेल घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकूया.
मोहरी जिरा चटकायला लागले की थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहेत. कढीपत्ता तडकायला लागले की दोन बेडगी मिरच्या टाकायच्या आहेत आणि ह्याला चांगल्या प्रकारे चमचा चालवून परतवून घ्यायचा आहे. झटपट अशी ही चटणी आहे. ह्यापूर्वी कधी तुम्ही अशी खाल्ली असेल चटणी, नक्की मला तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि चटणीसुद्धा पूर्णपणे तयार झालेली आहे. तर मंडळी, चटणी जवळपास पाच मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. चटणी तयार झाली की इथे अशा wati dhokla बनवण्यासाठी वाटी घ्यायची आहे. अशी नॉर्मल वाटी प्रत्येकाच्या घरी असतेच. केक ट्रे तर उपलब्ध नसतो, अशी वाटी तर नक्कीच असणार. आता ह्या वाट्यांना आतील बाजूमधून तेल लावायचं आहे, म्हणजे थोडं थोडं आपण तेल लावलं की ढोकळा सहज डिमोल्ड करता येतो. अशा वाट्या असल्या की तुम्हाला केक ट्रेची गरजच पडणार नाही आणि झटपट होतात बरं का. अगोदरच अशी तयारी करून ठेवली की ढोकळा फटाफट बनतो सुद्धा आणि परफेक्ट बनतो. तर ढोकळा बनवायची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि इथे बॅटर सुद्धा सेट झाला असेल. झाकण काढायचं आहे. जवळपास पंधरा मिनिटं झालेली आहेत. तर एकदा चेक करायचं आहे ह्याला घट्टपणा आलेला आहे की नाही. हलकासा घट्टपणा आलेला आहे. बॅटर सेट करायला ठेवलं की रव्यामध्ये थोडासा घट्टपणा येतो. पाहू शकता हलकासा घट्टपणा आलेला आहे. चमचा दीड चमचा पाणी लागेल. आता हा ढोकळा आपण इन्स्टंट बनवतोय, म्हणजे आपण झटपट ढोकळा बनवतोय. त्यासाठी इथे आपण अगोदर एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे. सोडा वापरू नका, इनो वापरा. आता सोडा का नाही वापरायचा आहे ते सुद्धा सांगतो, पण अगोदर इथे एक चमचा पाणी वापरूया. इनो सुद्धा ऍक्टिव्ह होईल आणि बॅटरची कन्सिस्टन्सी सुद्धा योग्य होणार. हलक्या हाताने अगोदर असं वरतून वरतून पसरवा, नंतर मग हलक्या हाताने आतमधून ढवळून चांगल्या प्रकारे इनो एकजीव करा, म्हणजेच की ऍक्टिव्ह होणार. आता सोडा का नाही वापरायचा, कारण की आपण इथे हळद वापरलेला आहे. हळद आणि सोडा एकत्र वापरलं तर ढोकळा शिजल्यानंतर म्हणजेच की स्टीम झाल्यानंतर त्याला लाल डाग पडतील, म्हणून सोडा नाही वापरायचा. एकाच मिनिटापर्यंत ह्याला हलक्या हाताने मी फेटून घेतलेला आहे आणि इनो सुद्धा चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये ऍक्टिव्ह झालेला आहे. असं परफेक्ट प्रमाणामध्ये बॅटर तयार झालं की ढोकळा न चुकण्याची मी गॅरंटी देतो. चला तर मंडळी, बॅटर तर संपूर्णपणे तयार झालेला आहे. आता काय करायचं, एक एक पळी ह्या वाट्यांमध्ये बॅटर सोडायचं आहे. एक पळी सोडा किंवा दोन दोन पळी सोडा, काटोकाट भरू नका. काटोकाट भरल्यावर ढोकळा स्टीम झाल्यावर एकदम वर येईल. ह्या वाटीमध्ये दोन पळ्या बसत आहे. ह्यापेक्षा लहान वाटी वापरलात तुम्ही तर एक पळी बॅटर बसेल. अशा संपूर्ण वाट्या भरून आपल्याला तयार करून ठेवायचं आहे, म्हणजे झटपट ढोकळा स्टीम सुद्धा करून घेता येईल. असं बॅटर भरून झालं की हलकसं असं टॅप करायचं आहे. टॅप केल्यावर ह्याच्यामधली मोकळी हवा बाहेर येते. तर इथे सुद्धा ढोकळे स्टीम देण्यासाठी मी अगोदरच पूर्वतयारी केलेली आहे. पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं रिंग स्टँड ठेवलेलं आहे आणि पाण्याला चांगल्या प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे. आता गॅस मंद आचेवर करायचा आहे आणि अशी चाळणी ठेवायची आहे. आता ह्या चाळणीवर बसतील तितक्या वाट्या ठेवायच्या आहेत. जवळपास ह्याच्यामध्ये तीन वाट्या बसतील. अशा तीन वाट्या बसल्या की आता झाकण लावायचं आहे. गॅस आता मध्यम करायचा आहे, म्हणजे मंद केलं होतं मी, आता पुन्हा मध्यम करायचं आहे आणि जवळपास पंधरा मिनिटापर्यंत किंवा बारा मिनिटापर्यंत ह्याला स्टीम करून द्यायची आहे.
तर जवळपास बारा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा, काय मस्तपैकी ढोकळे टम्म फुगलेले आहेत. एकदा चेक करायचं आहे असं काटा चमच्याने परफेक्ट प्रमाणामध्ये स्टीम झाले आहेत की नाही. पाहू शकता बॅटर जरा सुद्धा चिटकलेला नाही. आणि या वाट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि अशाच पद्धतीने मी आणखीन वाट्यांमध्ये बॅटर भरून ठेवलेलं आहे, त्यासुद्धा स्टीम करून घेतो. मी थंड झाल्यावर काढून दाखवतो. आता या वाट्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. चमच्याच्या मागील बाजूने असं वाट्याचे कडं मोकळी करून घ्यायचं आहे. हलकसं दाब देऊन त्याला गोल गोल फिरवून घेतलं की वाट्यामधला ढोकळा सहज डिमोल्ड होतो. पाहू शकता जबरदस्त अशी खालून जाळी पडलेली आहे आणि एकदम हलका फुल झालेला आहे, एकदम मऊ लुसलुसीत झालेला आहे. आता अशाच पद्धतीने उरलेल्या वाटीमधले ढोकळे सुद्धा मी डिमोल्ड करून घेतो आणि ह्याला बाजूला ठेवतो. आता इथे ढोकळ्यासाठी मस्त फोडणी करून घेऊ. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला एक मोठी पळी तेल घ्यायचं आहे, म्हणजे किमान चार ते पाच चमचे तेल आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी वापरायची आहे आणि मोहरीला चांगल्या प्रकारे चटकू देऊ. मोहरी चटकायला लागली की पाव चमचा हिंग वापरायची आहे, फ्लेवर चांगला येणार. सोबतच सहा ते सात हिरव्या मिरच्या, मिरच्यांना मधून चीर मारून घ्या, म्हणजेच की मिरचीचा कच्चेपणा निघून जाईल. थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि हलक्या हाताने याला परतवून घ्यायचा आहे. असं गॅस बंद करून घेतलं की ही फोडणी जळत नाही, म्हणजेच की प्रत्येक जिन्नस परफेक्ट प्रमाणामध्ये परतून तयार होतं. आता गॅस बंदच आहे, तर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साखर वापरायची आहे आणि सोबतच एक ते दोन चमचे पाणी वापरायचं आहे. आता गॅस मात्र चालू करायचा आहे आणि पाण्याला छानशी उकळी येईपर्यंत आणि साखर चांगल्या प्रकारे विरघळेपर्यंत वाट पाहायची आहे. तर मंडळी आपण पाहू शकता चमचा चालवून साखर विरघळूनही घेतलेली आहे आणि मस्तपैकी ह्याला उकळी सुद्धा आलेली आहे. तर गॅस बंद करायचा आहे, फोडणीही तयार झालेली आहे. तर थोडा वेळ ह्याला थंड करून घेऊ.
तर मंडळी फोडणी तयार झाली की ह्या ढोकळ्यावर असं पसरून घ्यायचं आहे, हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे, पण फोडणी अगोदर चांगल्या प्रकारे थंड होऊ द्या. आणि तुम्हाला दिसतच असेल किती सोप्या पद्धतीने हा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला परफेक्ट माप समजत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि असा ढोकळा तुम्ही घरच्या घरी सोप्या पद्धतीमध्ये कोणताही पसारा न करता सहज बनवू शकता. अगदी पहिल्या वेळेस न चुकता एकदम स्पंजी होतो हा ढोकळा. असा मस्तपैकी मध्यभागातून मी कापून दाखवतो, हे पहा एकदम हलका फुल झालेला आहे आणि जाळी पाहू शकता जबरदस्त असं जाळी पडलेली आहे आणि एकदम मऊ. हे पहा, मी तर म्हणेल केक ट्रेमध्ये सुद्धा इतका मऊ होत नाही, इतका हा मस्त झालेला आहे wati dhokla. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.